तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरती तात्काळ सुरू करा, शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना निवेदन. शाळांमध्ये शिक्षक नसल्याने गुणवत्तेवर परिणाम होत असून शिक्षकावरील ताण वाढत आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती तात्काळ सुरू करावी, या मागणीचे निवेदन श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावंडे यांनी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना दिले. मुंबई येथे खाजगी शिक्षण संस्था प्रतिनिधी व शिक्षण विभाग यांची संयुक्त बैठक झाली. त्यावेळी त्यांनी शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित अनेक बाबी शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. आनंददायी शिक्षण देण्यासाठी कला शिक्षक व क्रीडा शिक्षकांची भरती करणे तसेच आवश्यक आहे. 100% कनिष्ठ लेखन निकष भरण्यास परवानगी द्यावी. सर्व शिक्षण विभागाच्या मान्यतेचा अधिकार मंत्रालयाकडे आहे, त्याऐवजी मान्यता जिल्हास्तरावर व्हाव्यात इत्यादी मागण्या निवेदनात केल्या आहेत. यावेळी कोकण शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, संस्थेचे सहसचिव प्राचार्य SM गवळी, संस्थेचे समन्वयक शेखर कुलकर्णी उपस्थित होते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.